काय चालू आहे?
ठीक आहे, थोडी गर्दी झाली.
नाही, गर्दी झाली. गर्दीमध्ये मतदान कोण करायला, कोणाचं मतदान कोण करायला, हे कुठं होते?
हे तुला
त्यांनी सांगितलंय, सुधारत नाही म्हणून त्यांनी सांगितलंय.
ते कुठं होते?
आजकडेच होते.
आणि ते मतदान तुम्ही करायचे, ते कुठं होते?
नव्हते ते माहिती.
त्यांनी सांगितलं.
थोडं तरी
हा, जरा.
इकडे अजिबात नाही. बाहेर बसला ना. बाहेर बसायला काय अडचण आहे? ते काय म्हणताय, इथं बसला. काय करायला? सांगू इथं बसलं नाही, बाहेर बसलं, सगळ्या याच्यात चेक केलं. हा. मतदारसंघ फिरवलं पूर्ण. बाहेर, बाहेर, बाहेर. एजंट जे असेल ते बाहेर.
या.
इथं अजिबात नाही, मी स्पष्ट सांगाल तुम्हाला.
या, या. हो, या.
चला, बाहेर नाव सांगा. साहेब, तुम्हाला माझी विनंती बरं का, पुन्हा सांगितलं नाही म्हणता.
हो, खरी.
तुम्हाला बी सांगितलं नाही म्हणता. हा.
हो.
अजिबात मध्ये माणूस आला नाही पाहिजे. ओळखपत्राशिवाय मतदान झालं नाही पाहिजे.
सगळं ओळख
हा? आता मी परत चक्कर मारली, हे जर दिसलं तर मतदान बंद करीन मी. आला लक्षात?
हो, हो.
कुठले आहेत तुम्ही?
100%.